नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, मनोज जरांगे यांना मुंबईत येऊन रोखण्याचे अनेक प्रयत्न झाले वेगवेगळ्या मार्गाने, मग न्यायव्यवस्थेच्या मार्गाने, पोलिसांच्या मदतीने, त्यांच्यावरती काही लोकांना, काही जे सत्ताधाऱ्यांच्या जवळचे लोक आहेत किंवा त्यांची बी टीम आहेत ते लोक त्यांच्या अंगावर सोडून त्यांच्यावर टीका करून झालं. पण मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावरती बसले, उपोषणाला बसले. एकच दिवस उपोषण आहे, आठ नऊ तासच उपोषणाला वेळ, मग त्यांना जायला लागेल, ते गेले नाही. दुसऱ्या दिवशी सुद्धा ते तिथे बसले आणि सरकारला एक प्रकारे माघार घ्यावी लागली, कारण मराठा समाज पेटून उठलेला आहे आपल्या मागण्यांसाठी. आणि मग gunaratnasadavarte काही म्हणो त्या अत्यंत प्रक्षोभक भाषा करत आहेत आणि सदावर्ते यांनी अशा प्रकारची प्रक्षोभक भाषा करू नये असं माझं त्यांना आव्हान आहे. जरांगेंना अटक करावी आणि काय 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 ते म्हणतायत, या प्रकारची भाषा त्यांनी करू नये. वातावरण तप्त होऊ नये, वातावरणात तणाव निर्माण होऊ नये, ही सगळ्यांची जबाबदारी आहे, सगळ्यांची, आपल्या सगळ्यांची. आणि मराठा आंदोलक जे रस्त्यावरती उतरले त्यांची सुद्धा जबाबदारी, आणि ते जबाबदारी सुदैवाने पाळतायत. कुठल्याही प्रकारची त्यांनी पेटवापेटवी केली नाही, काहीही केले नाही, त्यांनी शांतपणे आंदोलन करतात. आंदोलनाच्या उत्साहात काही जण खांबावर चढतात, काही जण टपावर चढतात गाडीच्या, आणि जल्लोष असतो तो एक, सर्वजण एकत्र आल्यावरती एक चैतन्य असतं, त्यामध्ये ऊर्जा असते आणि आपल्या मागणी मागणी मागण्यांसाठी ते ठाम आहे. पण त्यांच्याविरुद्ध कपट कारस्थानं करण्याचे प्रयत्न मात्र चालू आहे, हे लक्षात घ्या. हे कपट कारस्थान कोण करते सातत्याने हे आपल्याला माहिती आहे. मराठा आंदोलकां आंदोलकांवरती जेव्हा पहिल्यांदा लाठीमार झाला तेव्हा त्याचं समर्थन करण्यात आलं. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी त्याबद्दल क्षमाही मागितली होती, माफी मागितली होती, हे आपण लक्षात घ्या. जरांगे हे देवेंद्रजींबद्दल त्यांना त्यांच्या मनात सातत्याने संशय आहे आणि देवेंद्र फडणवीसांवर ते सतत टीका करत आले आहेत, हे आपल्याला माहिती आहे. पण हा सगळा झाला भूतकाळ. आज असं झालं की काल माझ्यासारखे अनेक लोक आणि आंदोलक स्वतः म्हणत होते की आम्हाला पाणी दिलं नाही तुम्ही, खायला काही नाही, हॉटेलं बंद करून ठेवली, स्वच्छतागृह तिथे नाही, कुठलीही सुविधा नाही. एवढंच नव्हे तर आज मी ऐकलं की तिथले दिवाबत्तीसुद्धा बंद करून टाकली. हा काय प्रकार आहे? हा कुठल्या प्रकारचा हा ही वर्तणूक आहे? एकीकडे म्हणायचं की मराठे हे आमचे बांधव आहेत, आपलेच आहेत, लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे आंदोलन करण्याचा आणि त्यांना बेसिक फॅसिलिटीज द्यायच्या नाही.
आज ते जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये गेले, का गेले? अरे पाऊस पाणी असेल, सगळीकडे चिखल असेल, आझाद मैदानावर चिखल असेल, त्यांचं म्हणणं होतं खडी टाका, आज खडी टाकायला सुरुवात झाली. मग हे अगोदर का नाही केलं? बरं, एक महिन्यापूर्वी सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या मनोज जरांगेने की तुम्ही आमच्या मागण्यांच्या बाबत काहीतरी प्रतिसाद द्या, पण काहीही ठोस पाऊल उचललं गेलं नाही. शेवटच्या टप्प्याला मुख्यमंत्र्यांनी आपला आपले सेक्रेटरी पाठवले तिथे आणि त्यानंतर मग हे आंदोलन अपरिहार्यपणे सुरू झालं, कारण कुठल्याही राजकीय नेतृत्वाने पुढाकार घेतला नाही त्यामध्ये. आणि आज EknathShinde मुख्यमंत्री नाही आहेत, त्यामुळे EknathShinde अलिप्त राहिले, अजितदादा अलिप्त राहिले. अजितदादांचे प्रकाश सोळंके असतील, जय क्षीरसागर असतील, संदीप क्षीरसागर असतील, हे लोक जरांगेंच्या आंदोलनाच्या पाठिंब्यासाठी उतरलेले आहेत. पण अजितदादा काही ठामपणे बोलत नाही. ते एवढंच म्हणतात की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं बोलण्याचा अधिकार असतो वगैरे, पण तुमची भूमिका काय? कारण तुम्ही उपमुख्यमंत्री आहात. विरोधी पक्षांना जेव्हा तुम्ही आवाहन करता की तुमची भूमिका सांगा, तेव्हा विरोधी पक्ष म्हणणार सांगणार की तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करून तुम्ही त्याप्रमाणे करा. आणि विरोधी पक्षांनी सुद्धा पहिल्यापासून माझ्या मते सांगितले की सरकारच्या भूमिकेला, म्हणजे सरकारची भूमिका जी आहे की ओबीसींच्या मधून द्यायचं नाही मराठ्यांना, आणि सरकारने तशा प्रकारचं आरक्षण दिलं पण ते कोर्टात टिकणार नाही असं मराठ्यांना वाटतंय, आणि म्हणून त्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळून त्यांना मराठा कुणबी एकच आहे असं समजून आरक्षण पाहिजे, आणि त्याला ओबीसींचा विरोध आहे. म्हणून आता ओबीसी एकीकडे आंदोलनाच्या पवित्र्यात आहे आणि काही जण त्यांनासुद्धा पेटवण्याचं काम करतायत हे लक्षात घ्या. एवढंच नव्हे तर भारतीय जनता पक्षाचे आमदार संजय केनेकर हे काय म्हणाले की मनोज जरांगे पाटील हा शरद पवारांचा सुसाईड बॉम्बर आहे, असं अत्यंत वादग्रस्त आणि चुकीचं विधान त्यांनी केलं. या प्रकारचं विधान करण्याचा त्यांना कुठलाही अधिकार नव्हता, पण त्यांनी भाजपचे हे लक्षात ठेवा. म्हणजे हे सगळंच विरोधी पक्षांच्या डोक्यावरती खापर फोडायचं हा देवेंद्र फडणवीसांचा प्रयत्न असतो. मग तुम्ही देवेंद्र फडणवीसांनी आपल्या आमदाराला काही सांगितलं का? मनोज जरांगे हे स्व स्वयंभू नेते आहेत, शरद पवारांनी सांगावं आणि त्यांनी ऐकावं असं कधीही घडलं नाही. शरद पवारांनी एकदा सांगितलेलं आहे की मी एकदाच त्यांना भेटलो, ते जाहीरपणे भेटलेले होते.
आणि जर आज देवेंद्र फडणवीस सातत्याने काय सांगतायत की त्यांच्या खांद्यावर बंदूक कोणीतरी ठेवली, म्हणजे मनोज जरांगे हे स्वतःच्या बलबुत्यावरती, स्वतःच्या पायावरती उभे असलेलं नेतृत्व आहे. त्यांना कोणाची गरज नाही आहे, कोणाच्या खांद्याची गरज नाही त्यांना, कोणाच्या बंदुकीची गरज नाही त्यांना. पण शरद पवार बोले आणि मनोज जरांगे हाले असा आहे का? असा अजिबात नाही आहे. मग का असा आरोप अप्रत्यक्षपणे फडणवीस करतायत? आणि त्यांचे आमदार, हे मी तुम्हाला सांगितलंच, संजय केनेकर यांनी तर अत्यंत वादग्रस्त वक्तव्य केलं. आणि आज एका आंदोलकांनी सांगितलं की व्ही टी स्टेशनवरती ते जमले बसले होते, कारण बाहेर पाऊस होता, आझाद मैदानावरती चिखल आहे आणि बोरीबंदर किंवा सी एस टी स्थानकाच्या बाहेर म्हणजे त्या सगळ्या परिसरात फार आडोसे नाही आहेत, जे ऑफिसेस असतात ती बंद होतात, मग झोपणार कुठे पाऊस आला तर? अशावेळी ते त्या सी एस टी स्थानकावरती आले मराठा लोक. त्यात त्यांचं काय चुकलं? ते जहांगीर आर्ट गॅलरीत गेले, ते तिथे काय चुकलं त्यांचं? काही चुकलं नाही त्यांचं. मग त्यांना किमान अशा काही जागा, काही मंडप उभारून देण्याची काम काम सरकारचं नव्हतं का? एका आंदोलकाने सांगितलं की व्ही टी स्टेशनवर झोपले तेव्हा फॅन मोठ्यांदा चालवण्यात आले, बाहेर थंड हवा होती कारण पाऊस होता. हा काय प्रकार आहे? हा माणुसकी शून्य व्यवहार आहे. हा कपट, हे कपट काय असताना आहे? मी त्यांना आंदोलकांना पिटाळून लावण्याचे सर्व ते प्रयत्न झालेले आहेत आणि याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. मी तुम्हाला सांगतो की मी जेव्हा आंदोलकांमध्ये समजा काही काही जणांनी काही आतताई प्रकार केले असतील तर त्याचंही मी समर्थन करणार नाही. जरांगे पाटलांनी फडणवीसांच्या विरोधात एक दोन वेळा ज्या प्रकारचं वक्तव्य केलं की किंवा एकेरी बोलणं कोणाला भुजबळांना असेल, फड फडणवीसांना असेल, ते माझं मला मान्य नाही आहे, त्याचं मी समर्थन करणार. पण तुम्ही आंदोलकांना आंदो आंदोलकांच्या मार्गामध्ये काटे पेरू नका. ज्याप्रमाणे नवी दिल्लीमध्ये शेतकऱ्यांच्या आंदोलनात काटे पेरण्याचा प्रयत्न आला, त्यांचं आंदोलन बदनाम करण्याचं खलिस्तानवादी ठरवण्यात आलं, त्यांना आरोप झाले असे, हे चुकीचं होतं आणि त्याचा फटका नरेंद्र मोदी सरकारला बसला. तसंच वर्तन महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारकडनं होत असेल तर त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आज शिंदे समी जी शिंदे समिती आहे ते आणि विभागीय आयुक्त चर्चेला आले होते, तेव्हा जरांगेंचं वैशिष्ट्य असं की त्यांनी त्यांचं जे काही बोलणं चालू होतं ते सगळ्यांना ऐकू येत होतं, काहीसं अस्पष्ट होतं पण ऐकू येत होतं. कुठेही ते म्हणाले की जरांगेंनी सांगितलं मी मॅनेज होणार नाही, तुमच्या समोरासमोर मी चर्चा करेन, आणि खुलेआम चर्चा केली. आणि त्यांनी सांगितलं की हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट लागू करण्यास वेळ देणार नाही, बॉम्बे सरकार आणि औंध संस्थान गॅझेटसाठी वेळ द्यायला तयार आहे. मराठवाड्यातील सारे मराठा कुणबी ठरवा, मंत्रिमंडळाने उद्याच बैठक घ्यावी, दहा मिनिटात गॅझेट लागू होईल असं जरांगेंनी सांगितलं. आणि दुसरं ते म्हणाले की मराठा आणि कुणबी एकच असल्याचा जी आर सरकारने काढावा असं ते म्हणाले. आणि तुम्ही आमच्या जीविताशी खेळू नका, आता एक मिनिटही सरकारला मी देणार नाही, हे सगळं ते म्हणाले. आता यापैकी कशा मागण्या पूर्ण करता येतील, काय मागण्या पूर्ण करता येतील, त्यासाठी काय काय नोटिफिकेशन काढायला लागतील, कायदेशीर काय काय अडचणी आहेत आणि ओबीसींना सुद्धा विश्वासात कसं घ्यायला लागेल हे बघण्याचं काम सरकारचं आहे. माझा मुद्दा असा आहे की शिंदे समितीचं काम जे आहे ते त्यांनी समाधानकारक असं जरांगे स्वतः म्हणाले. अशा वेळी शिंदेंना, शिंदे समितीला तिथे चर्चेला पाठव पाठवायचं हा काय प्रकार आहे? राजकीय नेते, मंत्री यांनी चर्चेला गेलं पाहिजे तिथे. मी यापूर्वी बघितलं की EknathShinde मुख्यमंत्री होते तेव्हा मग गुलाबराव पाटील असेल, कधी संदीपान भुमरे असतील, कधी उदय सामंत असतील, कधी EknathShinde असतील, हे चर्चेला जात होते तिथे. पण आता राजकीय नेते तिथे चर्चेला जात नाहीत. बस संकटमोचक गिरीश महाजन ते कुठे आहेत? ते का नाही गेले चर्चेला? आणि त्याच्याऐवजी तुम्ही विभागीय आयुक्तांना किंवा शिंदे समी शिंदेना न्यायमूर्ती, निवृत्त न्यायमूर्ती शिंदेना पाठवता तिथे. मग तुम्हाला तिथे त्यांना फेस करायचं नाही का? तुम्ही घाबरताय का जरांगे पाटलांच्या प्रश्न प्रश्नांना किंवा त्यांच्या युक्तिवादाला? फडणवीस, शिंदे आणि अजितदादा यांच्यापैकी कोणीही तिथे गेलं नाही, फेस करायला कोणीही तिथे तयार नाही. खुद्द EknathShinde म्हणाले होते, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मी सांगतो की मी म्हणजे आश्वासन दिलं होतं नाही मराठ्यांना. आणि हे स्वतः शिंदे कुठे होते? अमित शहांच्या बरोबर ते लालबागच्या राजाला गेले होते. देवेंद्रजींनी तिथे बाजूला होते शिंदे, त्यांना जवळ हे घेऊन फोटो फ्रेममध्ये आणलं, त्यांचा एक प्रकारे सन्मान केला. पण एकनाथ शिंदेंना या सगळ्या प्रक्रियेमध्ये देवेंद्र फडणवीसांनी विश्वासात घेतलंय का, किंवा EknathShindeंनी सांगितलं की मी मुख्यमंत्री असताना या या गोष्टी केल्या आणि आपण असं असं करूया? म्हणजे EknathShinde रस दाखवत नाही आहेत का त्यांना रस घेऊ देत नाही आहेत फडणवीस?
EknathShinde आणि अजितदादांना या सगळ्या पिक्चरमध्ये कुठेही आणून दिलं जात नाही आहे. आणि दुसरीकडे gunaratnasadavarte म्हणतात की जरांगेंना अटक करा, हे आंदो आंदोलन चालू शकत नाही आहे, कोर्टाचं अपमान होईल, अमुक तमुक होईल वगैरे. आणि हे टी व्हीवर तर सतत अशा प्रकारची वक्तव्य करतायत. एकीकडे ओबीसी अचानकपणे संघटित झाले, अचानकपणे. तुम्हाला आठवत असेल की गेल्या वेळीसुद्धा जरांगे जेव्हा उपोषणाला बसले त्यांना प्रचंड रिस्पॉन्स मिळायला लागला, तेव्हा ताबडतोब नागपूरमध्ये ओबीसी बसले उपोषणाला. हे सगळं कोण घडवून आणत आहे? मराठे विरुद्ध ओबीसी अशी लढाई लावून देण्याचं काम कोण करत आहे? जे हे काम करत असल्याचा संशय आहे तेच लोक विरोधकांवरती आरोप कर आरोप करते की तुम्ही करताय. सत्तेतली आपली जबाबदारी स्वीकारायची नाही आणि सतत विरोधकांना नावं ठेवायची. जसं मोदी म्हणतात नेहरूने अमुक केलं म्हणून हे झालं नाही, इंदिरा गांधींनी तमुक केलं म्हणून हे झालं नाही. मी आता अतिवृष्टी झाली ते नेहरूंमुळे, पूर आला तो राजीव गांधींमुळे, कुठे काही गडबडी झाल्या तर त्या इंदिरा गांधींमुळे गडबडी झाल्या असं मोदी जसं म्हणतात तसं देवेंद्र फडणवीस सारखं त्यांचं टुमणं असतं की मीच काय ते केलेलं आहे आणि तुम्ही मराठ्यांना आरक्षण दिलं नाही असं कोण म्हणतं? पण तुम्ही कधी म्हणालात, तुम्ही जेव्हा म्हणता किंवा भाजपवाले म्हणतात किंवा महाशक्तीवाले म्हणतात, महायुतीवाले म्हणतात की पूर्वी काहीच झालं नाही, तेव्हा शरद पवार कुठे होते? त्यावेळी मी तुम्हाला सांगतो, मराठा आरक्षणाचा प्रश्न इतका ज्वलंत झालेला नव्हता. तेव्हा शेतीची एवढी दुरवस्था झालेली नव्हती. शेतीचा जो प्रश्न अत्यंत बिकट जास्त झालेला आहे आता. शहरीकरण वाढले, औद्योगिकीकरण वाढले आणि शेती फायद्याची नाही आहे. दिवसेंदिवस या गोष्टी हे संकट तीव्र होत झाले आणि म्हणून मग मराठा आरक्षणाचा प्रश्न तेव्हा अत्यंत निकराचा झाला, कारण शेती पूर्णपणे आणि ह्या हवामान बदलाचं संकट अधिक तीव्र झालं. त्यावेळी तेवढं नव्हतं ते. आणि जर तेवढं तीव्र होतं तर भाजपने आंदोलनं का नाही केली तेव्हा? हा माझा प्रश्न आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे यांचं समर्थन करायला मी इथे बसलो नाही आहे. मी सांगतोय काय तुम्हाला, शरद पवार, उद्धव ठाकरे असो, अजितदादा असो, कोणी असो, कुठल्याही पक्षाचे असो, हे सगळ्यांची जबाबदारी, जे जे राज्यकर्ते होते त्यांची जबाबदारी शेतकऱ्यांची जी आज दुरवस्था झाली त्या सर्वांना सामायिकपणे उचलावी लागेल. सगळ्यांना त्याची जबाबदारी उचलावी लागेल. जेव्हा तुम्ही श्रेय घेता, कर्जमाफीचं मी केलं श्रेय, कर्जमाफी समजा महाविकास आघाडी सरकारने केली, तर त्याच वेळी कर्जमाफी केली, पण शेतकऱ्यांचा प्रश्न बिकट होतच गेला ना.
शरद पवारांच्या काळात सत्तर हजार कोटींची ते केंद्रीय कृषी मंत्री असताना क कर्जमाफी झाली, तरी देखील आत्महत्या होतात त्याला सगळ्यांची जबाबदारी आहे, ती नाकारण्याचं कारण नाही. पण नारायण राणे समितीने काँग्रेस सरकार असताना जे आरक्षण दिलं ते सरकार त्यामध्ये ते त्याचे एक नेते शरद पवार होते. तेव्हा शरद पवारांनी काहीच केलं, नारायण समिती राणे समितीने आरक्षण दिलं, ते टिकलं नाही हा भाग वेगळा. मग फडणवीसांनी दिलं, फडणवीस मुख्यमंत्री असताना तेही टिकलं नाही. आणि यांनी म्हटलं की मग हे यांना टिकवता आलं नाही उद्धव ठाकरे सरकारला. पण उद्धव ठाकरे सरकारने जो युक्तिवाद केला होता फडणवीस यांच्या यांच्या वकिलांनी, तो तेच वकील होते, तोच युक्तिवाद होता, पण खापर त्यांच्यावरती उद्धव ठाकरे सरकारवरती फोडण्यात आलं. आणि त्या उद्धव ठाकरे सरकारमधला ते खापर फोडायचं असेल तर तेव्हा त्याच सरकारमध्ये अजितदादा होते, EknathShinde होते, ते सगळ्या चुकांमधनं, तथाकथित चुकांमधनं त्यांना मुक्त करता तुम्ही. आणि फक्त शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना जेव्हा टार्गेट करता तेव्हा तेही राजकारण असतं. आज शरद पवार असं म्हणाले म्हणाले की घटना दुरुस्ती केल्याशिवाय, म्हणजे आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्याहून जास्त, का तामिळनाडूमध्ये बहात्तर टक्के आणि ते टिकलेले म्हणाले, ते वर्षानुवर्ष ते आरक्षण तिथे बहात्तर टक्के आहे आणि स पूर्णपणे टिकलेले, अजून ते बाद झालेले नाही. तसं आरक्षण तुम्ही देऊ शकता, त्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागेल. श्रीहरी अणे हे कायदेतज्ञ तेही म्हणाले की आरक्षणाची मर्यादा वाढवावी लागेल. तेव्हा जरांगेंना सुद्धा हा प्रश्न नेमका कसा सुटू शकेल यासंबंधी, म्हणजे हा कायमस्वरूपी सोडवायचा असेल तर त्याचं अंतिम उत्तर काय हेही जरांगे पाटील यांनाही समजून घ्यावे लागेल. आज rajthackeray असं म्हणाले की एकनाथ शिंदेंनी शब्द दिला होता की आम्ही आरक्षण म्हणजे नवी मुंबईत जाऊन त्यांनी शब्द दिला, आम्ही आरक्षण सो तुम्ही आश्वासन दिलं, ते जे आश्वासन पूर्ती झाली असेल समजा तर ते परत यावं का लागलं जरांगेंना इथे, असा राज ठाकरेंनी प्रश्न विचारला. मुंबईकरांची गैरसोय झाली याचंही उत्तर एकनाथ शिंदेंना विचारा असं rajthackeray म्हणाले. EknathShindeना राज ठाकरे यांनी स्पष्टपणे टार्गेट केलं. आणि त्याचप्रमाणे EknathShinde कुठे आहेत, अजितदादा कुठे आहेत, ते तर तटस्थ आहेत असं संजय राऊत म्हणाले. उद्धव ठाकरेंनी सुद्धा EknathShindeने टार्गेट केलं की आरक्षणाने आरक्षण मी दिलेले सगळे प्रश्न सुटले असं जेव्हा तुम्ही म्हणता, मग आज परत आंदोलक का इथे आलेले, याचं उत्तर एकनाथ शिंदेनाही द्यावं लागेल. त्यामुळे यांना जबाबदारीतनं मोकळ मोकळं होता येणार नाही आणि केवळ कपट कारस्थानं करून केवळ अगोदरच्या सरकारना बदनामी करून आणि आम्हीच सगळं काही केलेलं आहे असा दावा करून हा प्रश्न सुटणार नाही. मुद्दा असा आहे की मराठा आरक्षणाचा प्रश्न राजकीय सामाजिक आहे. अशा वेळी आयुक्तांना, सरकारी अधिकाऱ्यांना किंवा निवृत्त न्यायमूर्तींना पुढे करायचं आणि आपण मागे राहायचं, असं करून चालणार नाही. आजही सगळ्या आंदोलकांचा संताप जो आहे, तो राग जो आहे, क्षोभ जो आहे, तो फडणवीसांच्या विरुद्ध आहे. तुम्ही जर एवढ्या गोष्टी केल्या आहेत असं म्हणता, मग मराठा समाज फडणवीसांच्या विरुद्ध का आहे इतका, याचाही विचार फडणवीसांनी करायला पाहिजे. याचाही विचार, कारण जर तुम्ही केला असेल तर मराठा समाजाने तुमचा जय जयकार करायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की मराठा हे दहशतवादी नाही आहेत, ते आपल्या हक्कांसाठी इथे आलेले आहेत असं उद्धव ठाकरे म्हणाले. उद्धव ठाकरेंनी जरांगेंशी आज बोल बोलणीही केलेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण चंद्रकांत दादा पाटील जे या उपसमितीचे माजी अध्यक्ष, ज्यांना आता बाजूला करून राधाकृष्ण विखे पाटलांच्यावरती जबाबदारी सोपवली आहे, त्यांनी असं म्हटलंय की ज्या मागण्या मान्यच होणार नाहीत अशा मागण्यांसाठी जरांगे उपोषणाला बसलेले. मग तुम्ही चर्चेचं नाटक का करताय? चंद्रकांत पाटील हे या सरकारमधले मंत्री आहेत, ज्येष्ठ मंत्री आहेत, हेच म्हणतायत की या मागण्या मान्यच होणार नाहीत आणि त्यासाठी हे आंदोलन करतायत. मग चर्चेची नाटकं कशाला करताय तुम्ही? एकीकडे म्हणायचं की मनोज जरांगे हे सुसाईड बॉम्बर शरद पवारचे, मनोज जरांगेंच्यावर अश्लाघ्य टीका करायची, त्यांना बदनाम करायचं, त्यांच्याविरुद्ध कंड्या पेटवायच्या, कोणाला तरी वकिलाला त्यांच्या त्यांच्या विरोधात आग ओकण्यासाठी म्हणून जागा उपलब्ध करून द्यायची, चॅनेलवरनं त्यांना प्रोजेक्ट करायचं, ओबीसींचे स्वयंघोषित नेते त्यांना पुढे करायचं. हे लोकांना समजत नाही का ही कपट कारस्थानं? त्यामुळे माझ्या मते हा प्रश्न सोडवायचा असेल तर त्यासाठी महा या महायुती सरकारमधल्या राजकीय नेतृत्वाने पुढे आलं पाहिजे. आज असं दिसतंय की देवेंद्र फडणवीस यांना पुढे या, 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 हे आणि EknathShinde, अजितदादा यांच्यामध्ये एक अंतर निर्माण झालं. शिंदेंना आता देवेंद्र फडणवीसांना जर टार्गेट होत असतील ते तर शिंदे लांबून गंमत पाहतायत का असा प्रश्न येतो. अजितदादा स्वतः काहीच बोलत नाही याच्या संबंधी, सोयीस्कर भूमिका घेत आहेत.
आणि दुसरीकडे फडणवीसांच्या काही लोकांकडनं एकनाथ शिंदेबद्दल सुद्धा टीका केली जाते आहे. EknathShinde आणि फडणवीस यांच्यातलं कोल्ड वॉर जे आहे त्याचा फटका मराठा आरक्षणासाठी चाललेल्या मागणीला बसता कामा नये. या सरकारने या तिन्ही नेत्यांनी, त्रिदेव त्रिदेव म्हणतात, त्या तिन्ही नेत्यांनी एकत्र येऊन हा प्रश्न कसा सोडवता येईल हे याची चर्चा केली पाहिजे. तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही शरद पवारांशी बोला, उद्धव ठाकरेंशी बोला, विरोधी पक्षाच्या नेत्यांना विश्वासात घ्या, पण हा प्रश्न कसा सोडवता येईल हे बघितलं पाहिजे. ओबीसींच्या ओबीसींच्या सुद्धा रास्त ज्या म्हणजे रास्त जे त्यांच्या अडचणी असतील, या रास्त घराणी असतील, त्यांनाही विश्वासात घ्या आणि सर्वसंमतीने काय मार्ग काढता येतील हे बघा. पण मार्ग काढण्याचा खरा मार्ग आहे तो म्हणजे केंद्राकडे आहे आणि तो घटनादुरुस्तीचा आहे. तो घटनादुरुस्तीचा मार्ग भारतीय जनता पक्ष स्वीकारणार आहे का? भारतीय जनता पक्षाला त्यामध्ये रस आहे का, का केवळ झुंजवण्यातच रस आहे त्यांना, हे बघायला पाहिजे. या देशामध्ये सगळ्यात कपटी कोण आहे, कुठली संघटना आहे, कुठला पक्ष आहे हे मी सांगायचं कारण नाही. महाराष्ट्रातले कपटी लोक कोण आहेत हेही तुम्हाला माहिती आहे. तूर्तास इथे थांबण्यापूर्वी हा प्रश्न लवकर सोडा. मराठा आरक्षणवाद्यांना आंदोलनासाठी ज्या काही बेसिक सुविधा असतील त्या सुविधा किमान माणुसकीच्या भावनेने सरकारने उपलब्ध करून द्याव्यात आणि त्यांना अडचण होणार नाही असं पाहावं, एवढं सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.